तुडये मतदारसंघातून भाजपकडून सौ कोमल पाटील निवडणूक रिंगणात, महिला आरोग्य, पाणी व शिक्षणासाठी लढणार, कोमल पाटील यांचा निर्धार. तुडये मतदारसंघातून पंचायत समिती सदस्यपदासाठी भारतीय जनता पक्षाकडून सौ कोमल ज्योतिबा पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते ज्योतिबा पाटील यांनी युवक क्रांतीच्या माध्यमातून तसेच ग्रामपंचायत सदस्य म्हणून तुडये गाव व परिसरात विविध विकासकामे केली आहेत. या सामाजिक कार्याची दखल घेत भाजपकडून मला उमेदवारी देण्यात आली असल्याचे कोमल पाटील यांनी सांगितलं.
मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास असून महिलांचे प्रश्न, आरोग्य, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, वाहतुकीसाठी बसची सुविधा तसेच शिक्षण या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मी निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. मतदारसंघातील जनता सुखी व समाधानी राहावी यासाठी कटिबद्ध असल्याचंही त्यांनी नमूद केलं. चंदगड तालुक्याचे आमदार शिवाजीराव पाटील, ज्येष्ठ नेते भरमूअण्णा पाटील, गोपाळराव पाटील तसेच अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याच्या साथीने या भागाचा विकास साधण्याचा मानस असल्याचे कोमल पाटील यांनी सांगितले. शेतकऱ्यांना जंगली प्राण्यांमुळे होणारा त्रास, आरोग्य सुविधा तसेच इतर मूलभूत प्रश्न सोडवण्यावरही भर देण्यात येणार आहे. तसेच पर्यटन विकासालाही चालना देण्यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सहकार्याने प्रयत्न करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. येणाऱ्या सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर मतदान करून बहुमताने विजयी करण्याचे आवाहन सौ कोमल ज्योतिबा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.